नाशिक तालुक्यातील दुगाव या गावातील गट क्रमांक 119 संदर्भात राजेंद्र वाघ यांनी गंभीर परिस्थिती कथन केली आहे. 1948 पासून या जमिनीवर त्यांचे कुटुंब कुळ कायद्यानुसार शेती करत आहे. मात्र मूळ जमीन मालकांनी जमीन परस्पर विक्री केल्याचा दावा राजेंद्र वाघ यांनी केला आहे. या प्रकरणात वाद न्याय प्रविष्ट असतानाही संबंधितांनी दादागिरी करून जबरदस्तीने जमीन बळकावण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप राजेंद्र वाघ यांनी केला आहे. या शेती संदर्भात न्यायालयात कायदेशीर प्रक्रिया सुरू असून या परिस्थितीत वाघ कुटुंबियांच्या जीवाला संबंधितांपासून धोका असल्याचे त्यांनी सांगितले.
ही आमची जागा दुगावची 191 गट नंबर 1948 पासून आमचा इथं कब्जा जागेवरती. आमच्या या चार पिढ्या इथं गेलेल्या आहे. आमचे पंजोबा, वडील, ही नाकील कुटुंबांची जागा होती. आम्ही कुळ म्हणून 1948 पासून लागलो इथं. तर नाकिलांनी परस्पर जागा विकली सय्यद आणि सय्यदनी गुरवणी यांनी घेतली देशमुख, सिद्धार्थ अनिल देशमुख यांनी जागा घेतली. नंतर हे परस्पर आमचे दावे चालू आहे कोर्टात. पीक पाणीची ऑर्डर पण झाली आमच्या नावाने. पण मग हे परस्पर गुंड लोक पाठवून इथं कब्जा घेण्याचा प्रयत्न करतात आणि आम्ही दलित समाजचे असल्यामुळे हा अत्याचार होतो आमच्यावरती. तर प्रशासनाने याच्यावर कारवाई करावा काहीतरी. त्यांच्या हे पैसे देऊन SP DSP यांना पैसे देऊन हे करतात का, जेणेकरून यांचं आमच्या जागेवरती आमचे लहान लहान मुलंही आज आमच्या 4 पिढ्या इथे गेलेलं आहे. इथं आमचं कुटुंब घरी राहतं इथं सगळं. मग आम्ही हे कुठं न्यायचं? परस्पर गुंड लोक आणून मोजणीचे हे करतात. आता एक 15 दिवसापूर्वी त्यांनी मोजणीचा अर्ज केला, तो आम्ही हरकत करून बाद केला. पण आता हे परत म्हणता का आम्ही यांना पैसे दिले, SPला पैसे दिले, त्यांना पैसे दिले. तर आम्ही आमच्या पद्धतीने आणि अर्जदार स्वतः काही इथं जागा येत नाही का आम्ही दलित समाज असल्यामुळे हे जागा येत नाही, ते घाबरता आम्हाला. खरेदी खत रद्द करायचे दावे चालू आहे, जेणे का बेकायदेशीर खरेदी केली यांनी. त्यांनी आम्हाला पहिले हे बोलले ते का बा तुम्हाला याच्यातून आम्ही अर्धी जागा देतो, पण यांनी परस्पर विकली आणि आता पूर्ण जागा आम्हाला कब्जा घ्या म्हणत्या.
याचा त्रास कुटुंबाला काही होतो का?
हो, याचा त्रास कुटुंबाला मग वेळोवेळी आम्ही रात्रभर जागे राहतो. कोणी रात्री इकडे रानची वस्ती आहे, मळ्यातली वस्ती आहे, कोणी काही येऊ शकते रात्रीची, गुंड लोक पाठवू शकताय ते. बाया माणसं घाबरता, बारीक बारीक मुलं आहे.
या संदर्भात या संदर्भात तुम्ही काही अर्ज दिलेला आहे का?
हो, आम्ही महसूलला दिले, जिल्हा अधिकाऱ्याला, समाज कल्याण विभागाला दिलेले आहे, मुख्यमंत्री सचिवला दिले, SPला दिले, सगळ्यांना अर्ज दिले. हे आम्ही 3-4 वेळेस मी अर्ज दिले, पण हे काही दखल घेत नाही. त्यांनी एक आधार दिला का लगेच आम्हाला बोलून घेतात जागेवरती. आणि आम्ही जर अर्ज दिले तर आम्ही 3 अर्ज दिले, सगळे माझ्या कॉप्या त्यांच्याकडे. त्या जीवाला धोका होण्याची काळजी आहे, हे विनंती. हा देशमुख हा मोठा, त्याचा बाप DSP काय असेल तो, आणि राजकीय नेत्याचा हे करून दाखवतो तो का बा आम्ही माणसं आणू, हे करू, ते करू, अशा पद्धतीने दादागिरी करतो आणि हे करतो. मागच्या वेळेस पण त्यांनी माणसं पाडले ते आमच्याकडे व्हिडिओ शूटिंग सगळं आहे.
जमिनीवरील हक्क आणि कुटुंबियांच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी संबंधित शासकीय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. प्रशासनाने या प्रकरणात तातडीने लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी राजेंद्र वाघ करीत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.